हणमंतवडिये येथे बुद्ध जयंतीनिमित्त मनोभावे अभिवादन. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या हणमंतवडिये या छोट्या गावामध्ये भगवान गौतम बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त गावातील मान्यवर व ग्रामस्थांकडून गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. गौतम बुद्धांनी जगाला दिलेला शांतता आणि सहिष्णुतेचा संदेश जगाला एक नवी दिशा देणारा ठरला आहे. त्याचबरोबर देशाच्या जडणघडणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन निर्मिलेल्या संविधानामुळे भारत देश जगामध्ये एक वेगळ्या उंचीवरती आपले अस्तित्व राखून आहे. त्यामुळे या महामानवाच्या आठवणीने प्रोत्साहन व प्रेरणा घेऊन आपले कर्तव्य बजावले पाहिजे या भावनेतून गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडला. यावेळी हणमंतवडियेचे सरपंच किशोर नाना, उपसरपंच सतीश मोरे, माजी सरपंच संजय मोरे, शेखर मोरे, जयराम मोरे, धनंजय कुंभार, महादेव कोकरे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.